एका ढळत्या संध्याकाळी आधार वृद्धाश्रमाच्या फाटकातून मी आत शिरलो. नातेबंध तोडून वृद्धाश्रमात पाय टाकताना असह्य जीर्ण जीव कुरकुरावा तसा तो जुनाट मोडकळीला आलेला फाटकाचा दरवाजा करकरला. तटापलीकडच्या वाकल्या जगात ओशाळ गप्पा रंगल्या होत्या. काही वृद्ध पारकट्ट्यावर विसावले होते, काही रस्त्याकडेला, काही झाडाच्या बुंध्याला टेकून बसले होते, तर काही जण हिरवळीवर टेकले होते. सूर्य अस्ताला चालला होता. सावल्या लांबल्या होत्या. थोड्या वेळाने सूर्य बुडेल, अंधार पडेल. उद्याचा सूर्य बघायला अंधाराच्या डोहातून कोण बाहेर पडेल? कोण राहील? कोण जाईल? काळोखाचा राक्षस कुणाला खाऊन टाकील? मनातल्या आंधळ्या कोशिंबिरीच्या खेळाने प्रत्येक जीव धास्तावून गेला होता. मी वृद्धाश्रमावर संशोधन करतो आहे म्हटल्यावर माझ्याबद्दल त्यांच्या मनात आपुलकी निर्माण झाली. प्रत्येक वृद्धाने मला चांगले सहकार्य केले. त्यांच्याशी मी मनमुराद गप्पा मारल्या. त्यांनीही मला दिलखुलास प्रतिसाद दिला. पण आधार नावाच्या वृद्धाश्रमात निराधार करून ढकलल्याची वाहती कळ अखंड वृद्धाश्रमात वाहत असल्याची जाणीव मनाला अस्वस्थ करून सोडत होती. मालवणकर तात्यांच्या भेटीत तर एक नागडं सत्य विझत्या जीवाचे पेटते प्रश्न घेऊन भूतासारखे माझ्यासमोर नाचू लागले. या सर्वांपासून फटकून एक वृद्ध अशोकाच्या झाडाखाली शोकमग्न बसला होता. मी त्याच्याजवळ गेलो. डोक्याचा पांढरा वाक बोटांच्या शिराट्यांनी खराखरा खाजवत त्याने मान वळवली. पांढऱ्या दाढीमिशा, पांढरे धोतर, पांढरा कुडता, गोरीपान तरतरीत अंगकाठी. त्याची कोकणी टापटीप बघून अस्पष्ट ओळखीने अंदाजाने मी हाक मारली, मालवणकर तात्या. आपल्या नावाचा अनपेक्षित उल्लेख कानावर पडल्याने झोपेतून जागे व्हावे तसे ते चिंतामग्न अस्तित्व बसल्या जागी चाळवलं. चष्म्याच्या वाराडलेल्या काचा धोत्र्याच्या सोग्याने साफ करून ते किलकिल्या डोळ्यांनी माझ्याकडे बघू लागले. हा कोण सिंचा कडमडला मध्येच? त्यांच्या बोळक्या तोंडातील गुळगुळीत हिरड्यावरून मालवणी ढंगाचे शब्द घरंगळले. सिंच्या हा शब्द मनातल्या मनात भिरभिरला. त्या शब्दाने तात्यांच्या ओळखीला दुजोरा दिला. अहो तात्या, खरंच मी तुमचा सिंच्या, घोरपड्यांचा अविनाश. म्हणजे दौलतनगरचा. अरे तू वसुधाचा भाऊ. बस बस, येथे बस. अरे सिंच्या. तात्याच्या बोलण्याला जिव्हाळ्याची पालवी फुटत चालली होती. अविनाश, आठवते होय रे माझ्यामुळे तुला कसा मार बसला होता ते?
आणि तात्या बोलता बोलता गप झाले. नजरेतल्या ओल्या विषादाने ते माझ्याकडे पाहू लागले. त्यांच्या अधोनजरेतल्या भकास आतंगात मीही बुडी मारली. खोल खोल. बारा तेरा वर्षापूर्वीचा तळ गाठला. एक आठ नऊ वर्षाचे लहान पोरगे रामाच्या देवळात प्रवचन ऐकून घरात पाय टाकते न टाकते तोच मागून एक चिरका मालवणी हेल कानावर आदळला. कुठे गेला तो सिंच्या? हेच शिकवले का घरच्यांनी? टारगट वडीलधाऱ्यांची टिंगल करतो. काय झाले तात्या एवढे चिडायला? समोरून येणाऱ्या ताईने प्रश्न केला. काय झाले म्हणून काय विचारतेस? अगे रामाच्या देवळात प्रवचनाला गेलो होतो तर हा सिंच्या मागे चक्क माझ्या पाठीवर लिहिले की हो याने, हा गाढव विकण्याचा आहे म्हणून. तरी बरे आमच्या धोत्रावर नाही लिहिले, ही जागा भाड्याने देण्याची आहे म्हणून. तात्या थैथै नाचत मागे वळून कासोटा दाखवू लागले. त्यांचा तो अवतार बघून ताई रागाने लाल झाली. मला सफाईची कोणतीही संधी न देता तिने सरळ माझा कान धरला आणि धबाधबा बडवू लागली. मला यातलं काहीच कळत नव्हते. मी गयावया करून ओरडत होतो, पण ताई ऐकत नव्हती. माझा खरपूस समाचार घेऊन मालवणकर तात्यांना हात जोडून ती म्हणाली, तात्या झाले तुमचे समाधान? जा आता. तात्या निघून गेले. मी हमसून हमसून रडत होतो. न केलेल्या अपराधाबद्दल शिक्षा झाल्याने जीवाला खूप लागले होते. ताईने मला जवळ घेतले. पदराने तोंड पुसत मला समजावत असतानाच, वसुधा कुठे गेला सिंच्या? असे ओरडत पुन्हा मालवणकर तात्यांनी वाड्यात पाय टाकला आणि मी चरकलोच. मला बाजूला सारून ताई ताडकन उठून उभी राहिली. आता आणखी काय बाकी राहिले तात्या? तिच्या प्रश्नाला संतापाची धार होती. अगे माफी मागायची राहिली. माफी? आणि ती कशापायी? वसुधा, मी इथून बाहेर पडलो तर कोपऱ्यावर टार्गट पोरांचं बोलणं माझ्या कानावर पडलं. चोरट्या कानानं मी ते ऐकलं. अगं अविनाश हुशार म्हणून ही पोरं त्याचा द्वेष करतात, त्याला मार बसावा म्हणून त्यांनी ही आगळीक केली आणि शिक्षा मात्र अविनाशला झाली, म्हणून थेट माफी मागायला आलो. यात अविनाशची काडीचीही चूक नव्हती हो. ते मला माहीत होते तात्या. काय तुला माहीत होते? तरीही तू याला मारलेस? होय तात्या, त्याशिवाय समाधान झाले नसते तुमचे. अविनाशची बाजू घेतली असती तर भावाला पाठीशी घालते म्हणून त्रागा केला असता तुम्ही. माफ कर बेटी, दुसऱ्यांच्या समाधानासाठी आत्मक्लेश करून घेतलेस तू.
ते आले तसे खाली मान घालून परत गेले. ताईच्या या वागण्याने मला तिच्यामधील एका वेगळ्या पैलूचे दर्शन घडले. कधी कधी ताई असे वागते की ते एक न उलगडणारे कोडे वाटावे. ताईच्या पदराखाली मी वाढत होतो, नजरेखाली घडत होतो. माझ्या जीवनातील प्रत्येक क्षण ताईभोवती लुडबुडत होता. ताई माझे सर्वस्व होते. मी तिचा प्राण होतो. इतके जवळ असूनही ताई मला कळत नव्हती. अज्ञाताच्या भिंतीपलीकडून ताई वेगवेगळी रूपे घेऊन प्रगटायची तेव्हा डोळे दिपून जात होते. मी निरपराध असल्याचे सिद्ध झाल्याने खाल्या माराच्या वेदना विसरून सुखावलो होतो. पाठीवरून फिरणाऱ्या ताईच्या हाताने अधिकच सुखावत गेलो. बालपणीचा हा प्रसंग जसाच्या तसा अनुभवून मी परत येऊन मालवणकर तात्यांच्या समोर उभा राहिलो. तात्या! माझ्या या हाकेने झोपेतून उठावे तसे ते भानावर आले. कदाचित त्याच प्रसंगात तेही हरवून गेले असावेत. तात्या दौलतनगरला आमच्या शेजारी राहत होते. मुलगा श्रीकांत राष्ट्रीयीकृत बँकेत कारकून होता. सून आणि दोन वर्षाचा नातू हे सर्वजण आनंदाने राहायचे. मग गेल्या दहा वर्षात असे काय घडले की तात्यांना वृद्धाश्रमात येऊन पडावे लागले? मनातला प्रश्न थेट तात्यांना न विचारता मी शंका व्यक्त केली. तात्या, तुमची इथे भेट होईल असे वाटले नव्हते. शक्यतो मी त्यांच्या मनाला लागेल अगर घरच्यांच्याबद्दल अपमानास्पद वाटणार नाही याची काळजी घेत विषय उकलण्याचा प्रयत्न करीत होतो. तात्या, तुमचे सुखाचे चौकोनी घरकुल होते. मुलगा बँकेत नोकरीला, मुलीप्रमाणे काळजी घेणारी सून, तुमच्यावर निर्व्याज माया करणारा भाबडा नातू. घरात आनंदाचं गोकुळ नांदत असताना तुमच्या या चार पदरी सुखाला कसले ग्रहण लागले? बढतीचे, तात्या उसळून म्हणाले. म्हणजे? मी समजलो नाही तात्या. अरे पोरगा कारकूनचा साहेब झाला. बदली होऊन या शहरात आला. त्याला शहरी वारा लागला. डोक्यात साहेबीपणा भिनत होता. बघता बघता एका सुसंस्कृत माणसाचा साहेब झाला. सारे जग त्याला चपरासी वाटायला लागले. राहायला बंगला घेतला. दारात चार चाकी गाडी आली आणि संपत्तीच्या ओघात त्याच गाडीतून माणुसकी निघून गेली. पोराला बापाचं आणि सुनेला सासऱ्याचं अस्तित्व अडगळ वाटायला लागले. साहेबांच्या मिटिंगा, सेमिनार, सूनबाईंचे सोशल वर्क, महिला मंडळ, रात्री बेरात्रीच्या पार्ट्या. रात्री अपरात्री सून लडकडत घरी यायची. तिला ढळलेल्या पदराची शुद्ध नसायची. मला हे पाहवत नव्हते. तिला काही सांगायला गेलो तर पदोपदी ती माझा अपमान करायची. उलटा चोर कोतवाल को डाटे याहून पोरग्याकडूनही कुठलीही अपेक्षा करता येत नव्हती. त्यालाही काही सांगाय गेलो तर म्हणायचा, बाबा आता जमाना बदलला आहे. मी क्लार्कचा मॅनेजर झालो. अजून जी एम, शिवाय एम डी, बँकेचा संचालक अशा अनेक पायऱ्या चढायच्या आहेत मला.
बाबा, स्टेटस जपण्यासाठी आजकाल हे सर्व करावे लागते. श्रीकांतच्या या बेमुक्त समजावणीने माझा मेंदू भडकला. संतापाने मी त्याच्यावर ओरडलो, खबरदार, इज्जत निलावात काढून स्वार्थाचे ढिगारे चढतात ते शंड पुरुष. आपल्यासारख्या खानदानी कुलात कुठल्या स्त्रीने उंबरठा ओलांडला नव्हता. बाबा, येथे राहायचे तर हे स्वीकारावे लागेल. मला अजून खूप पल्ला गाठायचा आहे आणि माझ्या प्रगतीसाठी माझी पत्नी मला पुरेपूर साथ देते. रागाचा पारा चढू न देता मी कळवळून म्हणालो, श्रीकांत, संपत्तीच्या हव्यासापोटी एक दिवस तू पत्नीलाही हात धुवून बसशील. बस करा बाबा, नात्यागोत्यांपेक्षा मला माझं करिअर महत्त्वाचं आहे. जीवात जीव आहे तोवर घरात असली थेरं चालू देणार नाही मी. बाबा, हे घर माझं आहे आणि माझ्या घरात कसे वागायचे ते मी ठरवणार. अविनाश, अरे पोरगा माझं घर म्हणाला तेव्हाच मी परका झालो. कोडी हातात घेऊन देश स्वतंत्र करणारा तात्या मालवणकर स्वतःच्या घरात पारतंत्र्य भोगू लागला. कारण एकच, दोन वर्षाचा अजान नातू माझ्यावर प्रेम करत होता. दुरावत चाललेल्या आई वडिलांचा त्याला राग येत होता. त्याचा मला फार लळा लागलेला. जास्तीत जास्त वेळ तो माझ्याजवळ असायचा. आईबापाबद्दल त्याच्या मनात द्वेष वाढत होता. आपल्या कृतीतून तो त्यांचा वेळोवेळी निषेध व्यक्त करायचा. आपला मुलगा आपल्यापासून दुरावत चाललाय, एक दिवस तो हातून निसटून जाईल. आजोबा त्याचे कान भरतात, त्याला वाईट वळण लावतात, जाणून बुजून आमच्यापासून तोडण्याचा प्रयत्न करतात, यासारखे आरोप करून त्यांनी माझ्या नातवाला माझ्यापासून तोडले आणि खऱ्या अर्थाने मी पोरका झालो, अनाथ झालो, बेघर होऊन या वृद्धाश्रमात येऊन पडलो. घरातून सामान बाहेर निघण्याआधी मी माझी जुनी ट्रंक भरली. उंबरठा ओलांडताना आजोबा म्हणून नातवाने कमरेला मारलेली बालमिठी सोडवताना चिमुकल्या जीवाने फोडलेला हंबरडा अंधारून येणाऱ्या गच्च आकाशाकडे पाहताना कोसळणाऱ्या वळिवासारखा काळजावर कोसळतोय माझ्या. हे सांगताना त्यांना दम लागला होता. मान वळवून त्यांनी धोतऱ्याच्या सोग्याने डोळे पुसले आणि मूकपणे चष्म्याची साळा करत राहिले. तात्या, जीवनात किती विसंगती आहे पाहिलत? मी विषय बदलून तात्यांना बोलते करण्याच्या उद्देशाने म्हणालो. यावर तात्या काही बोलले नाहीत. मान वर करून नजरेतले प्रश्नचिन्ह रुंदावत डोळे विस्फारून नुसते माझ्याकडे पाहत राहिले. तात्या, आमच्या कॉलनीत तुमच्यासारखेच एक कुटुंब राहत होते. आई वडील, मिळवता मुलगा, सून आणि एक नातू असा त्यांचा सुखाचा संसार होता. आई वडिलांच्या सेवेत खंड पडू नये म्हणून साक्षात विठ्ठलालाही दारात तिष्ठत ठेवणाऱ्या पुंडलिकासारखा मातृभक्त मुलगा, परमेश्वराची आराधना समजून सासू सासऱ्यांची सेवा करणारी सून, आजी आजोबांच्या सायसावलीत हळूवार आकार घेणारा नातू.
हृदयाच्या घट्ट धाग्यांनी या कुटुंबाला गच्च बांधून टाकले होते. पण गेल्याच महिन्यात क्रूर काळाने हे बंध कचाकच तोडून टाकले. म्हणजे नेमके काय झाले अविनाश? डोळ्यातल्या प्रश्नांना तात्यांनी तोंडावाटे वाट करून दिली. मुलगा धार्मिक प्रवृत्तीचा होता. आई वडिलांना वर्षाला तीर्थयात्रा घडवायचा. श्रावणबाळासारखा कावडीने नसले तरी स्वतःच्या गाडीने तीर्थाटन करायचा. या वर्षी शिर्डी, शेगाव, देहू आणि आळंदीवरून परत येताना सासवडच्या घाटात काळाने त्यांच्यावर झडप घातली. समोरून येणाऱ्या कंटेनरने धडक दिली आणि होत्याचे नव्हते झाले. डोळ्यादेखत मुलगा, सून आणि छोटा नातू तडफडून मरण पावले. या अपघातातून म्हातारा म्हातारी आश्चर्यकारकरित्या बचावली आणि याची डोळा पोटच्या गोळ्याचे मरण पाहण्याचे दुर्दैव त्यांच्यावर ओढवले. पुरते आयुष्य भोगण्यापूर्वी लेकराबाळांना काळाने ओढून नेले आणि मृत्यूच्या काठावर उभे राहून अस्ताची वाट बघणाऱ्या पितरांना मृत्यूने हुलकावणी देऊन सूड उगवला. अजूनही ते दोन जीव दुर्दैवाच्या खाईत जळतायत. स्मृतिभ्रंश झाल्यासारखे घरभर फिरतायत, आपल्या प्रियजनांचे अस्तित्व शोधत. आज ना उद्या नातू येईल, पोरगा देवाला नेईल, सूनबाई जेवायला हाक मारेल या आशेवर. तात्या, स्वतःच्या घरात निराधार होऊन आप्तासाठी विलाप करणारे ते चित्र आणि निराधार ठरवून वृद्धाश्रमात धाडणाऱ्या आप्तांच्या कृतीवर अश्रू ढाळणारे हे चित्र केवढी तफावत आहे नाही? होय अविनाश, त्या अभागी आईवडिलांना अचानक बसलेला तो धक्का आहे, तर इथे आमच्या रक्तानेच आम्हाला दिलेला धक्का आहे. त्यांच्यावर नियतीने केलेला तो आघात आहे, तर इथे आमच्याच माणसांनी केलेला हा घात आहे. तिथे काळाने त्यांच्यावर घातलेला घाला आहे, तर इथे आमच्याच पोटच्या गोळ्यांनी मागून केलेला हा हल्ला आहे. अरे, अचानक कोसळलेल्या आपत्तीत ज्यांना गमवावे लागले असतील मुलगा, सून आणि नातवंडे, ते तडफडत असतील स्वतःच्या घरातील चार भिंतीच्या तटबंदीत. पुत्राच्या विरहाने बाप समजून सासऱ्यांची सेवा करणाऱ्या सुनेच्या वियोगाने, बोबड्या बोलाने लळा लावलेल्या नातवाच्या ताटातुटीने. इथे आम्ही रोजच मरतो. ज्यांनी आम्हाला लुटले, आमच्या मोडक्या घराच्या काटक्या पसार करून आपले शामियाने सजवले आणि जेव्हा निरुपयोगी ठरलो तेव्हा अडगळीत निर्जीव वस्तू म्हणून फेकून दिले. ज्यांनी बापाच्या मायेचा, आईच्या ममतेचा कडेलोट केला, त्या सुपुत्राच्या करणीवर धाय मोकलून रडतो आहोत आम्ही इथे या आधार नावाच्या वृद्धाश्रमात निराधार होऊन. मनात साठलेला उद्वेग ओकताना तात्यांना गदगदून आले. कंठातून हुंदका आतल्या आत दाबून ते मूकपणे अश्रू ढाळू लागले. काहीही न बोलता मी तात्यांच्या अस्थिपंजर पाठीवरून कितीतरी वेळ हात फिरवत राहिलो.
तात्यांचा आवेग थोडा ओसरू दिला आणि म्हणालो, तात्या, इथल्या समवयस्क मित्रांच्या सोबत हितगुज करण्यात काहीच स्वारस्य वाटत नाही तुम्हाला? समवयस्क? अरे हे कसले समवयस्क? अरे समवयस्क माझा बबलू. त्याच्याशी गप्पा मारताना सृजनाचा साक्षात्कार व्हायचा, काळही हरवून जायचा. तात्या, इतका लहान नातू तुमचा समवयस्क? अरे त्याचे वय आणि माझे राहिलेले वय दोन्हीही सारखेच, म्हणून आम्ही समवयस्क. त्यामुळेच तर आईबापाचा अडथळा ओलांडून आजोबांशी समरस होतात नातवंडे. तात्यांचे तत्वज्ञानच जगावेगळे. आजोबा आणि नातवंडांचे सूर का जुळतात याचे रहस्य मला तात्यांच्याकडून समजले. आजोबांच्या तोंडातील एक एक दात संगत सोडत असताना नातवंडाच्या तोंडात एक एक दात उगवत असतो. म्हणजे उगवणाऱ्या आणि शिल्लक राहिलेल्या दातांचे गणित सम. शिवाय एकाची स्मृती कमी होणारी तर दुसऱ्याची हळूहळू वाढत जाणारी. दोन्हीही जीव स्मृती आणि विस्मृतीच्या एकाच पातळीवरून चालणारे. दोघांच्याही बोलक्या तोंडातून बोबडे बोल बाहेर पडतात. म्हणूनच तर म्हातारपणाला दुसरे बालपण म्हणतात. आजोबा आणि नातवंडांचे भावबंध घट्ट होण्यामागे हेही एक कारण होते. तात्या, मला सांगा, इथे तुमच्या वयाचे सख्खे सोबती भेटल्यामुळे सुखदुःखांची देवाणघेवाण करताना मनाला विरंगुळा मिळत असेल, नाही का? तात्यांना बोलते करण्यासाठी मी खोलात शिरत होतो. त्यावर त्यांचे उत्तरही जगावेगळे. विरंगुळा? अरे इथे कसला आलाय विरंगुळा? अरे इथे तर पिसलेल्या जीवांची म्हातारी दुःख रात्रंदिवस कष्टत असतात. इथल्या सगळ्या वाटा अस्ताला जाऊन मिळणाऱ्या, त्यावरून सरपटणाऱ्या त्याच त्या रक्तबंबाळ गप्पातून वाट काढताना जीव गुदमरून जातोय. यावर आणखी काही हाताला लागावे या उद्देशाने मी म्हणालो, तात्या, वृद्ध जीवांच्या सोबत वावरताना, त्यांच्याशी संवाद साधताना काही ना काही हाताला लागतच असेल, नाही का? हो, लागते तर. तात्यांच्या उद्वेगाला कडवटपणाची धार होती. त्याच लयीत ते पुढे म्हणाले, अरे नातवांशी धिंगाणा घालताना आपले हरवलेले बालपण पुन्हा पुन्हा भेटत असते आणि इथे मात्र या म्हाताऱ्या विश्वात वावरताना पावला पावलावर हाताला लागते ती जळणाऱ्या सरणाची राख. सरणाची राख. तात्यांच्या तोंडून एक दाहक सत्य बाहेर पडले आणि डोकीत घनाचे घाव फुटू लागले. मेंदूच्या ठिकऱ्या झाल्या. एक महाभयंकर स्फोट. जगाचा पाळणा डचमळला. दूर पन्हाळगडाच्या दरीत सूर्य कोसळला. माझ्या डोळ्यासमोर वृद्धाश्रम, आजूबाजूचा परिसर अंधारात विझून गेला. दाटल्या काळोखाला भगदाड पाडीत सभोवर धडाधड चिता पेटत गेल्या.
पेटत्या चितांनी सारा आवार भरून गेला. चिता पेटत होत्या, जिबल्या चाटीत होत्या. आगीचे लोळ उठत होते. प्रत्येक चितेभोवती इजा झालेल्या आत्म्यांनी आक्रोश मांडला होता. त्यांच्या वाहत्या जखमेतून रक्तथेंब ठिपकत होते. भडकत्या ज्वालांचे बेसूर प्रतिबिंब माझ्या डोळ्यात लिवलिव हलत असताना आजोबा अशी हाक कानावर पडली आणि मी त्या जळत्या मरणाचे लोळ चुकवीत परत फिरलो. फाटकाच्या दारातून बबलू आमच्याकडे येत होता. त्याच्या चेहऱ्यावर उमलणारे उगवतीचे सोनेरी हास्य मावळतीच्या साक्षीने पाहताना मी एका भयान स्वप्नाचा प्रवास करून आलोय यावर माझा विश्वासच बसत नव्हता. रुमालाने घाम पुसता पुसता मी सभोवार नजर फिरवली. अजूनही थोडा सूर्य उरला होता. धन्यवाद.